शुभविवाह या मालिकेच्या बावीस मेच्या जबरदस्त भागामध्ये इकडे आता ज्या न्यायप्रिय आहेत त्या म्हणजे गीतांजली वेदपाठक. या गीतांजली वेदपाठकचीच भेट घेऊन आता इकडे भूमी आकाश, अमोली आणि रागिणीचा डाव उलटवून लावणार आहेत. कारण गीतांजली वेदपाठक यांनी मुळातच केस घेतलेली असते ती खरेपणाच्या बेसवरती, पण ज्या वेळेला खरेपणा काय आहे हे त्यांना समजणार त्यावेळेला अमोलीची केस सोडून ते आता इकडे भूमी आकाशची कशी मदत करणार आणि रागिणीचा प्लॅन कसा फ्लॉप होणार पाहूया. इकडे आता अमोली गीतांजलीला भेटायला आलेली असते आणि त्यावेळेला गीतांजली म्हणते, मॅडम अचानकपणे तुम्ही भेटायला आलात, काही महत्वाचं आहे का? यावरती आता इकडे अमोली सांगते, हो म्हणजे तुम्ही म्हटला होतात ना की केसच्या संदर्भात काहीही मोठा सुगावा लागला तरी लगेच तुम्हाला कळवायचं म्हणून तेच कळवण्यासाठी मी तुम्हाला आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता गीतांजली म्हणते, काय पुरावा? त्यावरती अमोली सांगायला लागते, म्हणजे खरं सांगू का तर ना भूमीने खूप मोठी आता चूक केलेली आहे आणि कोर्टामध्ये कदाचित पुरावा म्हणून ती चूक तुम्हाला वापरता येईल यासाठी मी आता इकडे आलेली आहे. यावरती गीतांजली म्हणते, चूक? कसली चूक? यावरती आता इकडे अमोली सांगायला लागते, ताई या आतमध्ये, आणि ती मावशींना बोलवते. मावशींना बोलवल्यावरती मग आता इकडे अमोली सांगायला लागते, या माझ्या घरामध्ये काम करतात आणि माझ्या क्षितिजाला सुद्धा सांभाळतात, तर भूमीने यांना गाठून यांना गाठून यांच्यावरती जोर जबरदस्ती करून माझ्या बाळाला भेटण्यासाठी यांना आता बरेच पैसे कोंबले आणि आता त्यांना धमकी दिली. त्या बिचाऱ्या एका त्यांना सुद्धा एक मूल आहे, आपलं कुटुंब, आणि या सगळ्यामध्ये या श्रीमंत माणसांची धमकी बघून त्या घाबरल्या आणि मग त्यांनी क्षितिजाला एका ठिकाणी तिला आता भेटायला घेऊन गेल्या होत्या. असं म्हटल्यावर ती गीतांजली त्या आता मावशींची साक्ष काढायला लागते. मावशी पण क्षणात पलटते. भूमीकडून सोन्याच्या बांगड्या घेणारी ही मावशी आता सांगायला लागते, कसं आहे मी ना खूप एक साधी बाई आहे, आम्हाला या सगळ्यामध्ये फक्त दोन वेळचं जेवायचं आणि हातावरती पोट भागवायचं असं असतं, या तुमच्या मोठ्या लोकांच्या गोष्टी काही आम्हाला कळत नाहीत. त्या दिवशी त्या भूमी मॅडम माझ्याकडे आल्या, आकाश सर आणि भूमी मॅडम आल्या आणि मला काही बाही बोलायला लागल्या, जर का तू माझी आणि क्षितिजाची भेट घडवून नाही आणलीस ना तर तुला आम्ही खोट्या चोरीच्या आरोपाखाली अडकवू, असं म्हणत बळेबळेच त्यांनी सोन्याच्या बांगड्या माझ्या हातात कोंबल्या आणि मग माझा नाईलाज झाला. मला तर काही कळालंच नाही की मी काय बोलू आणि काय करू नको ते, आणि त्यामुळे नाईलाज असतो माझ्या कुटुंबावरती कोणतंही संकट येऊ नये या कारणासाठी मी त्या बांगड्या घेतल्या आणि त्यानंतर मी त्यांच्या बाळाला त्यांना भेटायला घेऊन गेले. पण बाळाला फक्त मी दाखवलं, बाकी मी काहीही केलेलं नाहीये, पण मी या सगळ्यामध्ये निर्दोष आहे. आणि त्यावेळेला ती विचार करते, कुठून या म्हणजे भूमीच्या नादी लागले आणि भूमीला उगाचच या सगळ्यामध्ये मी आता बाळ दाखवायला नेलं, या सगळ्या प्रकरणामुळे माझी नोकरी पण जाईल आणि या सगळ्या प्रकरणामुळे उगाचच पोलिसांचा ससेमिरा माझ्यासमोर लागेल. हे सगळं ती विचार करत असताना अमोली म्हणते, इतकंच नाही तर याचा माझ्याकडे पुरावा आहे. ज्या वेळेला ही त्या बाळाला घेऊन तिकडे गेली होती त्यावेळेला मी व्हिडिओ आणि फोटो काढलेले आहेत, त्यामुळे कोर्टामध्ये तो पुरावा म्हणून आपण सादर करू शकतो की भूमी माझ्या बाळाला माझ्यापासून तोडण्याचा प्रयत्न करून तिला गुपचूप भेटण्याचा प्रयत्न करत आहे. यावरती मग आता इकडे गीतांजली सांगते बघू तो पुरावा. त्यावरती आता इकडे पुरावा देत लगेचच अमोली आता तो जो रागिणीने व्हिडिओ दिलेला असतो तो व्हिडिओ आता इकडे गीतांजलीच्या समोर सादर करते आणि ती सांगते हा व्हिडिओ कोर्टामध्ये आपल्याला नक्कीच उपयोगाला पडेल ना. गीतांजली तो व्हिडिओ आणि ते फोटो पाहते. त्यानंतर गीतांजली म्हणते हो तुम्ही काही काळजी करू नका, नक्कीच याच्यामुळे आपल्याला केसमध्ये मदत होणार आहे. भूमीने स्वतःच्याच पायावरती खूप मोठा धोंडा मारून घेतलेला आहे. हे फोटो, हे व्हिडिओ आणि कोर्टामध्ये आता या या मावशींची साक्ष हे सगळं आपण जर का कोर्टासमोर सादर केलं ना तर नक्कीच या सगळ्यामध्ये मदत होईल असं म्हणत अमोली आता स्वतः खूप खुश होते, कारण अमोलीला या सगळ्यामध्ये खूप मोठी आता लीड मिळालेली असते म्हणा किंवा अमोलीला या सगळ्यामध्ये आता खूप मोठा एक धागादोरा मिळालेला असतो. त्यानंतर गीतांजली म्हणते हे सगळं चांगलंच आहे पण मला असं वाटते एकदा त्यांची भेट घ्यायला पाहिजे. असं म्हटल्यावर ती जरा अमोली चपापते, आता ह्या बाईला भेट कशासाठी घ्यायची आहे किंवा हिने भेट घेण्याचं काही कारण आहे का असं ती विचार करत असते. पण आता इकडे गीतांजली वेद पाठक या एक प्रामाणिक वकील असतात आणि त्यामुळे त्या कोणतीही गोष्ट शहानिशा केल्याशिवाय करायला तयार नसतात. तोपर्यंत आता इकडे रागिणीला हे सगळं कळतं आणि आता ती विचार करते, भूमी एक एक करत तुझ्यापासून ज्या वेळेला मी तुझी सगळी माणसं तोडत जाईन ना त्याच वेळेला माझ्या मनाला खरी चैन मिळणार आहे असं म्हणत ती आता स्वतःच खूप खुश होत असते. आणि रागिणी या सगळ्यामध्ये आता विचार करते की एक एक करत तुझ्यापासून मी सगळे पुरावे आणि साक्षी तुझ्या विरोधात करते तोपर्यंत मी गप्प बसणार नाही. इकडे तोपर्यंत आता इकडे सत्याचा फोन येतो रागिणीला आणि मॅडम खूप मोठा गोंधळ झालाय, ती नर्स आणि आता तो जो तिचा नवरा आहे ना त्यांचा एक माणूस पकडला गेलेला आहे. मला वाटतंय की आता हे सगळा ट्रॅप बहुतेक पोलिसांनी रचलेला आहे आणि त्या ट्रॅपमध्ये ती बहुतेक अडकलेली आहे आणि या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा ती काही खोटं खरं जे काही आहे ते जर का बोलली तर आपल्यासाठी खूप मोठी रिस्क आहे. तोपर्यंत इकडे आता दोघांनी म्हणजे आता गायकवाड आणि भूमी यांनी रचलेला ट्रॅप यशस्वी होतो. ज्या वेळेला त्या प्रीती नर्सचा नवरा तिला सांगायला येतो हे घे आपल्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. यावरती प्रीती नर्स म्हणते आनंदाची बातमी म्हणजे काय? त्यावरती तो सांगायला लागतो मी तुला जे काही सांगतोय ना ते ऐक, म्हणजे आता आपल्यासाठी एक ऑफर आली, आपण जर का रागिणीच्या विरोधात साक्ष दिली, साक्षी पुरावे जर का रागिणीच्या विरोधात दिले ना तर आपल्याला दहा लाख रुपये मिळणार आहेत. ती नर्स म्हणते काय? यावर तो म्हणतो काय करायचंय तू बोल, जर का हे साक्षी पुरावे आपण दिले तर आपल्याला दहा लाख रुपये मिळतील. यावरती नर्स म्हणते ठीक आहे ना, तसंही त्या रागिणीने आपल्याला तर फसवलेलंच आहे, मग तिची साथ आपण का द्यायची तू सांग बरं. चल ठीक आहे आपण रागिणीच्या विरोधात या सगळ्यामध्ये साक्ष देऊया आणि ही साक्ष देऊन आता आपण कोर्टासमोर सिद्ध करूया की ही रागिणीनेच आम्हाला पैसे दिले होते. मग ठीक आहे ना, आपण पोलिसांची मदत करून दहा लाख रुपये घेऊन पोलिसांचे साक्षीदार होऊनच मग हे सगळं करूया ना, काय हरकत आहे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे दोघं जण तयार होतात रागिणीच्या विरोधात साक्ष देण्यासाठी.
फायनली आता दोघांचं ठरतं आणि आता इकडे गायकवाडांना फोन येतो. गायकवाड म्हणतात, भूमी मॅडम तुम्ही जे काही बोलला होतात ना ते सगळं सगळं आता फायनली ठीक झालेलं आहे. या सगळ्यामध्ये ती आता नर्स आपल्या बाजूने साक्ष देण्यासाठी तयार आहे. असं म्हटल्यावरती मग आता भूमी सांगते, आता एकदा का त्या नर्सने साक्ष दिली ना की मग आपल्याला या सगळ्यामध्ये आता काहीही करावं लागणार नाहीये किंवा काहीही झालं तरी सुद्धा आता हे जो सावज आहे खरा तो आपल्या जाळ्यात अडकणार. पण आता योगायोगात हे सगळं रागिणी ऐकत असते आणि त्यामुळे रागिणी या सगळ्यामध्ये हा डाव फेल करण्याचा प्रयत्न करत असते. जोपर्यंत ती नर्स आणि त्या नर्सच्या नवऱ्याचा पत्ता गायकवाड आणि भूमीला लागतो ते तिकडे छापा टाकतात, जेणेकरून त्या नर्सला आणि आता त्या नवऱ्याला रंगेहात पकडता येईल. म्हणून आता भूमी आणि गायकवाड ज्या वेळेला छापा टाकतात त्यावेळेला नर्सच्या ऐवजी एक वेगळीच बाई तिकडे असते. गायकवाड आता इकडे तिला पकडतात. बोल लवकर, नवरा कुठे आहे तुझा, बोल लवकर, काय तुम्ही हे सगळं करत होतात. यावरती ती बाई खूपच घाबरी घुबरी होते आणि आता इकडे तोपर्यंत भूमी येते. भूमी म्हणलं की गायकवाड सर काहीतरी गैरसमज होतोय, ही ती प्रीती नर्स नाहीच आहे. गायकवाड म्हणतात, मग कोण आहेस तू, तू सुद्धा त्यांच्या कंपूमध्ये सामील आहेस का, बोल लवकर कोण आहेस तू. यावरती ती सांगते, अहो नाही, मी तर इकडे डबा घेऊन आले होते, मी डबेवाली आहे, हा बघा ना डबा, इथे जेवणाचे डबे पोहोचवण्यासाठी मी येते. यावरती गायकवाड म्हणतात, अच्छा मग तुम्ही आता त्या एका नर्सला इकडे पाहिलं का. यावरती मग आता सांगायला लागते लगेचच इकडे ती बाई कोण नर्स. यावरती भूमी त्या बाईचं म्हणजे नर्सचं वर्णन करते. भूमी नर्सचं वर्णन करते, ती गोरीशी आहे, पोनीटेल बांधते, पंजाबी ड्रेस घालते. यावरती म्हणते, नाही नाही, मी फक्त इकडे डबा घेऊन येते, बाकी मला काहीच माहित नाहीये आतमध्ये कोण असतं आणि काय असतं ते, मला डब्याची ऑर्डर असते आणि म्हणून मी येते. यावरती मग आता इकडे त्या बाईला पाठवलं जातं आणि जेव्हा कधी चौकशी लागेल तेव्हा तुम्हाला आम्ही बोलवू असं आता तिला सांगितलं जातं. यावरती भूमी म्हणते, गायकवाड सर माझा प्लॅन चुकला का, म्हणजे या सगळ्यामध्ये मी काही चुकीचा प्लॅन केला का. यावरती गायकवाड म्हणतात, कसं आहे ना, म्हणजे मला काय वाटलं की आमचे कसे खबरी असतात तसे आता या सगळ्यामध्ये यांचे सुद्धा काही खबरी असतील आणि त्यांना कळायला नको की आपण त्यांच्या मागावरती आहोत, म्हणून मी या सगळ्यामध्ये आता काही बोललो नव्हतो, पण काहीतरी खबरबात यांना लागलेलीच आहे. आपला प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झाला असं नाही म्हणता येणार, बघूया पुढे काय होतंय ते, नक्कीच या प्लॅनचा काहीतरी आपल्याला फायदा होईल असं म्हणत गायकवाड आता इकडे भूमीला सांगत असतात. पण भूमीला खूपच वाईट वाटतं की या सगळ्यामध्ये आपण आता जो काही प्लॅन केला होता तो प्लॅन पूर्णपणे फ्लॉप झालेला आहे आणि भूमी थोडीशी उदास व्हायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना आता इकडे ती बाई निघून जाते आणि तोपर्यंत आता इकडे भूमीला फोनवर अशी काहीतरी बातमी कळते. त्यानंतर मग आता गायकवाड आणि भूमी हे दोघं जण तिकडून निघतात. तोपर्यंत आता रागिणीने त्या नर्सला किडनॅप केलेलं असतं.
नर्सला किडनॅप करून रागिणीने आता आणलेलं असतं ते म्हणजे एक एका गोडाऊनमध्ये. आणि ती म्हणते काय ग, तू माझ्या विरुद्ध साक्ष द्यायला निघालीस का? म्हणजे आता तुझी इतकी हिंमत झाली की तू माझ्या विरुद्ध साक्ष देशील? यावरती ती नर्स म्हणते मग काय करू मॅडम, तुम्हाला आम्ही आता कित्येक वेळा सांगितलं पैसे हवेत आम्हाला, पैसे हवेत, पण तुम्ही आम्हाला पैसे द्यायला काही तयारच नाही आहात. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे ती सांगते अच्छा, पण म्हणजे काय तू आम्हाला लगेचच अडकवशील? यावरती प्रीती नर्स म्हणते मग मी काय करू, माझ्याकडे या सगळ्यामध्ये कोणताही ऑप्शनच नव्हता, तुम्ही तर माझा काही फोन उचलत नव्हतात, मला या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे तुम्ही वाळीत टाकलं होतं, मग मी काय करणार होते? काहीही झालं तरी सुद्धा हा मला आता इकडे हे उचलायला लागला पाऊल. यावरती ती सांगते अच्छा, तुला काय वाटलं तू हे पाऊल उचलशील आणि मी तुला या सगळ्यामध्ये सोडून देईन का? असं नाहीये, तुला आता मी कशी अडकवते ना तेच बघ, असं म्हणत रागिणी चिडते. आणि आता फ्लॅशबॅकमध्ये आपल्याला सगळं सत्य दाखवलं जातं की प्रीती नर्सला हिने कशा प्रकारे किडनॅप केलंय. कारण ज्या वेळेला तिने आता भूमीचं बोलणं ऐकलेलं असतं की प्रीती नर्स तयार झालेली आहे हे सगळं करायला, आणि म्हणून म्हणून आता ती ताबडतोब लगेचच सत्याला कॉल करते आणि सत्याला सांगते ती प्रीती नर्स फुटलेली आहे, ती आता पोलिसांना जाऊन मिळाले आणि पोलिसांना या सगळ्यामध्ये आता ती काहीतरी सत्य सांगेल, त्याआधीच तिला आता किडनॅप कर, काहीही कर, पण तिला किडनॅप लवकरात लवकर कर. यावरती सत्या म्हणतो मॅडम तुम्ही काळजी करू नका, मी तिला लगेचच किडनॅप करतो, असं म्हणत मग आता इकडे सत्याने तिला किडनॅप करून इकडे आणलेलं असतं. पण आता इकडे रागिणी सांगते तुला असं वाटलं असेल की काहीही केलं तरी ही रागिणी लेची पेची आहे, हिच्याबद्दल माहिती सांगण्यासाठी तुला पैसे मिळतील, पण आता तुझा खेळ संपलाय, तशीही तू माझ्या आता कोणत्याही कामाची नाहीयेस, जोपर्यंत तू जिवंत आहेस ना तोपर्यंत माझ्या डोक्यावरती सतत टांगती तलवार राहणार आहे आणि मला या सगळ्यामध्ये सतत नको त्या गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे आणि त्यासाठी त्यासाठी आता तुला मी सोडणार नाहीये, जे काही होईल ना या सगळ्यामध्ये आता तुला पूर्णपणे आता मला अडकवायला लागणार आहे, काहीही झालं तरी सुद्धा आता तुला संपवायलाच पाहिजे. तोपर्यंत भूमी आता घरी आलेली असते. भूमी घरी येते आणि त्यावरती मानसी म्हणते ताई काय झालं? यावरती भूमी म्हणते काही नाही ग मनू, मी जे जे काही प्रयत्न करण्याचा प्रयत्न करते आहे ना तो सगळा प्रयत्न माझा फुकट जातोय ग, मला खरंच कळत नाहीये. त्या प्रीती नर्सला अडकवण्यासाठी ट्रॅप रचला होता, तिला दहा लाखाची खूप मोठी ऑफर दिली होती आणि दहा लाखाची ऑफर देऊन सुद्धा आता काहीच उपयोग झाला नाहीये, म्हणजे आता ती तिकडून निघून गेली ग, तिला कोणीतरी पळवलं. हे सगळं रागिणी आत्याच करत आहेत आणि त्यांनी ऐन वेळेला त्या नर्सला पळवून मामाला तोंडावरती आपटवले. असं म्हणत भूमी आता खूपच उदास झालेली असते आणि तिला कळतच नसतं की आपण आता इतकं सगळं करतोय पण क्षितिजाचं काहीच आपल्या हाती लागत नाहीये. आणि ती म्हणते खरं सांगू तर मला देवी आईला आता प्रश्नच विचारायचा आहे की त्या छोट्याशा बाळाला मला भेटण्यापासून का इतके अडथळे येत आहेत? म्हणजे ती मावशी बाळाला भेटायला घेऊन आली पण तरी सुद्धा तरी सुद्धा या सगळ्यामध्ये मावशी आल्यानंतर सुद्धा ती मला भेट झालीच नाही, म्हणजे मला इतकं वाईट वाटतंय ना की लगेचच मावशी आता निघून गेल्या. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे मानसी म्हणते, ताई तू नको चिंता करू, सगळ्या काही गोष्टी ठीक होतील, तू स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हणत मग मात्र आता इकडे मानसी भूमीला समजवत असते. पण त्याच वेळेला इकडे आता भूमी विचार करते काय करू काय करू, आणि त्याच वेळेला तिला आता गीतांजली वेदपाठकचा कॉल येतो. गीतांजली वेदपाठक आता इकडे सांगायला लागलेली असते की भूमी मॅडम, तुम्ही जी काही केलं ना ते खूप मोठं चुकीचं पाऊल उचललंय का, तुमच्या विरुद्ध माझ्याकडे खूप मोठे पुरावे आहेत. यावरती भूमी म्हणते काय बोलताय तुम्ही? यावरती गीतांजली म्हणते तुम्ही आता त्या क्षितिजाच्या मावशीला मॅन्युपुलेट करून आता तिच्या तिला सोन्याच्या बांगड्या देऊन तिच्याकडून आपलं काम वदवून घेताय, हे सगळं सगळं आम्हाला समजलेलं आहे आणि या सगळ्यामध्ये आता तुम्हाला या सगळ्यामुळे आम्ही आता लवकरात लवकर नोटीसच पाठवणार आहोत. यावरती भूमी म्हणते तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, त्या बाईने स्वतःहून माझ्याकडे पैसे मागितले होते आणि तिने स्वतःहून पैसे मागितल्यामुळे मी हे पैसे दिलेले आहेत, म्हणजे मी ह्या बांगड्या दिलेल्या आहेत, बाकी काहीच नाहीये. आणि मुळातच त्या बाईला तिच्या नवऱ्याच्या इलाजासाठी पण पैसे हवे होते. यावरती आता इथे सांगायला लागतात गीतांजली वेदपाठक की तुम्ही ना तुम्ही कितीही खोटं बोललात ना तरी आता तुमच्या विरुद्ध आमच्याकडे पुरावा आहे आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्यामध्ये आता तुम्हाला अडकवण्यासाठी हा पुरावा पुरेसा आहे. तुम्ही कितीही स्वतःला डिफेंड करण्याचा प्रयत्न केलात तरी सुद्धा आता त्याचा काही उपयोगच नाहीये. असं म्हणत गीतांजली भूमीला चांगलीच धमकी देते आणि भूमीला कळतच नाही की आपल्या विरोधात सगळ्या सिच्युएशन का चाललेल्या आहेत, आपण इतकं काही करण्याचा प्रयत्न करतोय किंवा आता आपण इतकं काही चांगलं वागण्याचा प्रयत्न करतोय पण तरी सुद्धा आपल्याला या सगळ्यामध्ये अडकवलं जातंय. भूमी सांगते तुम्ही माझी बाजू ऐकून घ्या, अहो क्षितिजा माझं रक्त आहे, मला माझ्या मुलीला भेटावंसं नाही का वाटणार, आणि त्यासाठी जर का या सगळ्यामध्ये मी तिला भेटण्याचा प्रयत्न केला तर कुठे चुकलं असं म्हटल्यावरती आता इकडे गीतांजली फोन ठेवून देते. ज्या वेळेला गीतांजली फोन ठेवते त्यावेळेला मानसी म्हणते काय झालं? भूमी म्हणते अगं असंच होत चाललेलं आहे मनू, मला काही कळतच नाहीये की या सगळ्यामध्ये आता माझ्यासोबत न्याय कधी होणार आहे की नाहीये. असं म्हणत असताना इकडे आता रागिणी मात्र त्या नर्सला पूर्णपणे हे करण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला रागिणीचा जो माणूस सत्या असतो त्याच्या डोक्यामध्ये रॉड घालून प्रीती नर्सचा नवरा तिकडे आतमध्ये येतो. आतमध्ये आल्यावरती आता इकडे आवाज येतो सत्याच्या ओरडण्याचा आणि त्यामुळे आता इकडे लगेचच रागिणी बघायला लागते आणि त्यानंतर मग आता ती विचार करायला लागते अरे बापरे ही भूमी आली की काय, म्हणून ती मागे वळून पाहते तर भूमी नसतो, तो प्रीती नर्सचा नवरा असतो. आणि प्रीती नर्सचा नवरा सांगतो तुम्हाला काय वाटतं, तुम्ही आमचा कसाही वापर करून आम्हाला कसाही त्रास देऊन चुरगळून मुरगळून टाकून द्याल का? हे बघा या सगळ्यामध्ये आता काहीही झालं तरी सुद्धा तुमचं हे काही चालणार नाहीये, सोडा तिला. असं म्हणत असतानाच मग मात्र आता इकडे मागून सत्या येतो. सत्या येऊन आता इकडे त्याला वार करतो प्रीती नर्सचा नवरा आता या सगळ्यामध्ये खाली कोलमडतो आणि खाली कोलमडल्यामुळे तो खाली पडतो. त्यानंतर रागिणी प्रीती नर्सला पकडण्याचा प्रयत्न करणार, पण तोपर्यंत प्रीती नर्सचा नवरा आणि प्रीती नर्स हे दोघं जण तिकडून धावत पळत आता निघायला जातात आणि तोपर्यंत त्या आता दोघं जण बाहेर जाऊन बाहेरून कडी घालतात. आता इकडे रागिणी आणि सत्या हे दोघं जण दार वाजवून ए दार उघड दार उघड असं म्हणण्याचा प्रयत्न करत असताना दोघं जण तिकडून पळून गेलेले असतात. तोपर्यंत रागिणी ओरडत असते, सत्या सत्या काहीतरी कर, लवकरात लवकर काहीतरी कर आणि या सगळ्यामध्ये आता आपल्याला ते दार उघडून बाहेर पडायला पाहिजे, पण दार बाहेरून लॉक असतं, त्यामुळे रागिणीचा हा डाव सुद्धा फेल होतो. त्यानंतर मग आता इकडे भूमी आणि आकाश हे दोघं जण येतात. गीतांजली वेद पाठकना सांगायला लागतात, तुम्हाला खरं सांगू का तर हे आहेत भूमीच्या रजिस्ट्रेशनचे ऑफिसचे पेपर, हॉस्पिटलचे पेपर. आणि त्यानंतर तो आता आपली बॅग उघडत असतो, पण बॅगमध्ये खूप सारे पैसे रागिणीने ठेवलेले असतात आणि त्याच वेळेला ती आता ते पैसे बघते आणि तुम्ही मला खरेदी करण्याचा प्रयत्न करताय का, तुम्ही पैसे देऊन लाच देताय का, आता यापुढे कोणताही वकील तुमच्या समोर येऊ दे तरी सुद्धा मी तुम्हाला ही केस जिंकू देणार नाहीये असं म्हणत मग मात्र आता इकडे खूपच चिडलेली गीतांजली असते. त्यावरती भूमी म्हणते, हे बघा काहीही झालं तरी एक आई आपल्या मुलीला आपल्यापासून कधीही दूर जाऊ देणार नाही, तुम्ही कितीही प्रयत्न करा पण तरी सुद्धा माझी मुलगी माझ्याकडे येणार हे माझं तुम्हाला ओपन चॅलेंज आहे असं म्हणत भूमीने आता तिला उलट चॅलेंज देत जबरदस्त धमाका केलेला असतो.